नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार कर्जमाफीविषयी काय म्हणतात. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढील जे काही शेतीविषयी नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत, परंतु राज्य सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची निराशा केली आहे. गेल्या 2 ते 3 वर्षापासून आसमानी आणि सुलतानी संकटामुळे शेतकऱ्याचे उत्पादन आणि उत्पन्न कमी झाले आहे. परिणामी शेती व्यवसाय आर्थिक जोखमीचा बनला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. महायुती सरकारने निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन देखील दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज फेडलेले नाही. शेतकऱ्यावर सहकारी आणि मध्यवर्ती बँकेचे थकीत कर्ज बाकी आहे. बँकांकडून कर्ज वसूल करण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी शेतकरी सरकारच्या आश्वासनाची वाट देखील पाहत आहेत. दरम्यान कर्ज वाटपात बँकांनी कडक भूमिका घेतली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तरी सरकारने आपले आश्वासन पूर्ण करावे असा आग्रह शेतकरी देखील धरत आहेत. राज्य सरकारने राज्यात आधीच दोनदा कर्जमाफीचा निर्णय देखील घेतला आहे, परंतु पात्र लाभार्थी असूनही त्यापासून वंचित आहेत. 2017मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना लागू केली, परंतु त्यातील 6,000 कोटी रुपये अद्याप वितरित झालेले नाहीत. तसेच 2019मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महात्मा फुले कर्जमाफी योजनेद्वारे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले, परंतु त्यापैकी 49,000हून अधिक शेतकरी अजून देखील वंचित आहेत. कर्जमाफीबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, आम्ही 0% व्याजदराने कर्ज देतो. पंजाबराव व्याज सवलत योजनेद्वारे शेतकऱ्यांना मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी AI तंत्रज्ञानाच्या मदतीने आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे. घोषणा केल्यानंतर त्याची अंमल.